अरे तेजू, अरे नाईटी घेऊन काय करतेस तू?
हा. अरे नाईटी घ्यायला आली आहे.
ओके.
पण बघ ना, यांच्याकडे सगळे नाईटी घेशील ना अडीचशे रुपयाला.
कुठलाही नाईटी अडीचशे रुपयामध्ये?
हा.
अरे वा.
तुला बघायचंय?
हो.
तुम्हाला पण बघायचंय? या दाखवते. हा आहे सरोजानगर रोड, त्याच्या समोर देसाई डॉक्टर, देसाई डॉक्टरच्या समोर ॲक्मी बिल्डिंगच्या बाजूला.
माझे नाव ऋतिका दिनेश दळवी आहे. कोणत्या पण नाईटा अडीचशे रुपयाला. ही एम्ब्रॉयडरीवाली आहे, ही तीन बटनवाली आहे, ही बाटिक प्रिंट आहे, ही व्ही पॅटर्न आहे, ही एम्ब्रॉयडरीवाली आहे, चौकोनी गळा, दोन बटनवाली आहे, ह्या दोन बटनवाली आहे, बाटिक प्रिंट आहे, दोन बटनवाली आहे. हे बघा, पार्ली प्रिंट आहे, ह्याच्यामध्ये कलर पण मिळतील तुम्हाला. बांधणी प्रिंट आहे, बांधणी प्रिंटमध्ये पण मिळतील तुम्हाला कलर. व्ही पॅटर्नमध्ये पण कलर भरपूर मिळतील. फिडिंग गाऊनमध्ये पण कलर मिळतील. रेग्युलर साईज आहे, झूलवाले पॅटर्न आहे, एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपयाला आहे?
परत पट्टीवाले आहे एकशे वीस रुपयाला. जम्बो साईज पण आहे, दीडशे वाली आहे. साईज आहे एक दीडशे वाली आहे.
दीडशे वाली.
हा.
ज्या तुम्हाला सगळे एवढे कलर सगळे मिळून जातील तुम्हाला. नाईटी मध्ये बघा बरेच आहे, कलर पण मिळून जातील, प्लस डिझाईन पण छान छान आहेत बघा.
फिडिंग गाऊनमध्ये पण कलर मिळतील तुम्हाला.
तुमचे नाईटी तर खूप छान आहेत. तर इथे लोकांनी यायचं कसं?
देसाई डॉक्टरच्या समोर ॲक्मे बिल्डिंगच्या इकडे.
तुमच्याकडे ऑनलाईन सुविधा आहे?
हो आहे, व्हिडिओ मार्फत नंबर दिलेला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.